रायगड जिल्ह्यात होणाऱ्या मुसळधार पर्जन्यवृष्टीने रायगडकरांची झोप उडवली आहे. गेल्या चोवीस तासात सुरू असलेल्या पावसाने महाडच्या सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. यामुळे नगरपरिषदेने भोंगा वाजवून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. महाड शहरात सकल भागात दस्तुरी नाका, सुकटगल्ली परिसरात सावित्री नदीचे पाणी शिरले आहे. सद्यस्थितीत महिकावती मंदिराजवळ नदीच्या पाण्याची पातळी सहा पॉईंट सत्तर मीटरपेक्षा जास्त असल्याची नोंद झाली आहे. तसेच सुधागड तालुक्यात पाऊस जोरात सुरू असून पाली ते वाकण रस्त्यावरील आंबा नदीवरील पुलावरून पाणी जात आहे. खबरदारी म्हणून पुलावरील वाहतूक पोलीस बंदोबस्त ठेवून बंद करण्यात आलेला आहे. याचबरोबर कुंडलिका नदीने सुद्धा धोक्याची पातळी ओलांडली असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान मुसळधार पर्जन्यवृष्टीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेचा उपाय म्हणून रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी महाड, पोलादपूर, माणगाव, तळा, रोहा आणि सुधागड तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. तसेच सावित्री, आंबा आणि कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.